तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आपला राजेश गोसावी, कोकण दर्पण या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. आपणा सर्वांना होळीच्या शिमगोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी आपल्यापर्यंत लांजाचा व्हिडिओ म्हणजेच लांजाच्या शिमग्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. मंडळी, त्यांनी पौलस्तेश्वर त्याचबरोबर केदारलिंग यांच्या होळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की पाहिला असेल, पाहिला नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन जरूर पहा. आज आपण पाहणार आहोत ती चव्हाटा देवाची होळी, श्रीरामाची होळी, आई जाकादेवीची होळी. हा संपूर्ण व्हिडिओ जरूर तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आपल्या ह्या लांजाचा शिमगा घरी बसून एन्जॉय करा. ज्यांना कोणाला या शिमग्याला येणं शक्य झालं नसेल त्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि आपलं बालपण या ठिकाणी घालवलं असेल, या अगोदर आपण शिमग्यामध्ये सामील झाला असाल तर तुम्हाला ते सगळे दिवस नक्कीच आठवतील. धनी चव्हाटा त्याचबरोबर आई जाकादेवी, श्रीराम यांच्या होळ्या नाचवताना आणि त्यांच्यामध्ये सामील होताना मनाला सर्वस्वी आनंद होतो. या निमित्ताने सर्व आप्तस्वकीय, त्याचबरोबर नातेवाईक, त्याचबरोबर मित्रपरिवार सगळे एकत्र या ठिकाणी मिळतात. गावकरी मानकरी अत्यंत आनंदाने भक्तिभावाने आमचा या लांजाचा शिमगा साजरा आणि संपन्न करतात. मंडळी, शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर पहा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर तर माझं हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर आपण ही दृश्य पाहतोय ती श्रीरामाच्या होळीची आणि या ठिकाणी ही होळी श्रीराम मंदिरापासून या ठिकाणी विठलाई देवी मंदिरापर्यंत येते आणि तिथून मागे जाते. आता आपल्याला हे श्रीराम होळीचं दृश्य दिसतंय आणि या ठिकाणी आपल्याला दिसतंय ते श्री चव्हाटा मंदिर आणि या ठिकाणी हळूहळू सर्वांची गर्दी व्हायला सुरू झालेली आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी श्री चव्हाटा देवाची होळी येईल. या ठिकाणी पाचाचा मांड, धनी केदारलिंग, श्रीरामाचा मांड या ठिकाणी सर्व मानकरी गावकरी ढोल घेऊन या चव्हाटा मंदिराकडे येतात आणि तिथून त्या ठिकाणी सर्वच गावातील मानकरी गावकरी एकत्र येऊन या ठिकाणी ही होळी नाचवतात आणि या शिमग्याचा आनंद लुटतात. हळूहळू ही गर्दी वाढत जाते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दिसेल.
ढोल वादन करणारे तरुण मंडळी यांचा उत्साह अधिक आहे आणि या ठिकाणी प्रचंड गर्दी असा हा लांजाचा शिमगोत्सव साजरा होतोय. अत्यंत शांतताप्रिय आणि एकदम शिस्तप्रिय अशा पद्धतीने आमच्या गावाचा उत्सव दरवर्षी साजरा होतो आणि या ठिकाणी सर्व तरुण मंडळी, वृद्ध, बालके सर्वच मंडळी या ठिकाणी या उत्सवामध्ये सहभागी होतात आणि आनंद लुटतात. मंडळी, मला माहिती आहे की या ठिकाणी हे दृश्य पाहताना जे लांजे गावातले आहेत त्यांना स्वतःचं बालपण नक्कीच आठवलं असेल. या ठिकाणी शाळा शिकला असाल तुम्ही, कॉलेज शिकला असाल आणि त्यावेळेला या शिमग्यामध्ये आपण सहभागी झाला असाल आणि त्यावेळेचं संपूर्ण संपूर्ण आठवण त्यावेळची तुम्हाला या ठिकाणी हे दृश्य पाहिल्यानंतर आली असेल. आता ही मंडळी चव्हाटा देवाची होळी उचलायला जात आहेत. प्रचंड असा उत्साह आहे आणि या उत्साहामध्ये हा सर्व गाव मिळून एकत्रित अशा पद्धतीने हा सण साजरा करतोय. ही देवाची कृपा आहे, धनी केदारलिंगाची कृपा आहे, धनी पौलस्तेश्वराची कृपा आहे, श्री चव्हाटा देवाची कृपा आहे, आई जाकादेवीची कृपा आहे, भावकादेवी, नवलाई देवी, विठलाई देवी, जुगाई देवी या सर्वांची कृपा आहे, आई जाकादेवीची कृपा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला दृश्य दिसत आहेत चव्हाटा होळीची आणि ही सर्व मंडळी होळी उचलायला त्या ठिकाणी जात आहेत आणि होळी उचलल्यानंतर पुन्हा या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरामध्ये ही होळी खेळवली जाते. संपूर्ण गाव या उत्साहामध्ये उत्सवामध्ये सामील होतो. निव्वळ गाव नाही तर या ठिकाणी ज्याने ज्याने या ठिकाणी रहिवासी म्हणून आपलं घर बांधलं, या ठिकाणी आपली कर्मभूमी केली, ती देखील मंडळी या ठिकाणी या होळीमध्ये सहभागी होतात. विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व धर्माचे लोक या शिमगोत्सवामध्ये सहभागी होतात आणि आनंद लुटतात. एकमेकांमध्ये सर्व धर्म समभावाचं वातावरण आणि अत्यंत शांतताप्रिय असलेला असा आमचा गाव आणि या ठिकाणी आपल्याला दिसतोय तो शिमगोत्सव, धनी चव्हाटा या देवाच्या होळीचे दृश्य. प्रचंड एनर्जी, प्रचंड ऊर्जा आणि धनी चव्हाटा किंवा श्रीदेव चव्हाटा याचा दबदबा सर्वदूर जगभर आहे. धनी केदारलिंगाचा दबदबा सर्वदूर स आहे, आई जाकादेवीचा दबदबा सर्वदूर आहे. अशी अशा पद्धतीने अत्यंत जागृत देवस्थानं असलेली असा हा गाव आणि या गावाची ही होळी, श्रीदेव चव्हाटाची होळी तुम्ही पाहत आहात. तुम्ही या होळीमध्ये सहभागी झाला असाल, याच्यापूर्वी सहभागी झाला असाल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा.
लांजेकर सगळे जागे असतील आणि हा होळीचा सण घरात बसून अनुभवत असतील. प्रचंड असा हा जनसमुदाय आणि त्याच्यामध्ये भरलेली मनामनात भरलेली ऊर्जा या ठिकाणी सर्वजण आपल्या देवाच्या दर्शनासाठी या ठिकाणी दूरवरून लांबून सुट्टी काढून रजा टाकून या ठिकाणी आलेले आहेत आणि हा उत्सव साजरा होतोय. मला देखील या ठिकाणी ढोल वाजवण्याचा मोह आवरता नाही. मी दरवर्षी या ठिकाणी ढोल ताशा वाजवतोच, कारण आपण या गावाचा एक घटक आहोत आणि घटक म्हणून प्रत्येक देवाच्या प्रती, संस्काराप्रती, परंपरेप्रती माझा हा आदरभाव असतो आणि त्यामुळे एक वेगळीच ऊर्जा पुढच्या काही कालावधीसाठी मिळते. शेवटी या ठिकाणी ही सगळी मंडळी एक मनात देवाचा भक्तिभाव किंवा भक्तिभाव धरून या ठिकाणी बेधुंद होऊन हे नाचतायत. ही तरुणाईचा उत्साह तुम्ही पाहताय. सुंदर असं वातावरण या ठिकाणी संपूर्ण गावामध्ये पाहायला मिळत आहे आणि सगळीकडे एक चैतन्यमय वातावरण. हे जे वातावरण जवळजवळ गुढीपाडव्यापर्यंत राहणार आहे. म्हणजे ह्या होळीनंतर दुसऱ्या दिवशी लगेच धुलिवंदन असतं आणि धुलिवंदन देखील प्रचंड असं उत्साहपूर्ण असतं. ही मंडळी ढोल वाजवत आहेत. आमचे मित्र विनोद बेनकर या ठिकाणी दिसत आहेत, संजय गुरव दिसत आहेत. ही सगळी मंडळी अगदी बेधुंद होऊन ढोल वाजवत आहेत आणि तितक्याच बेधुंदपणे या ठिकाणी होळी नाचवणारे आपले हे सगळे तरुण मंडळी. आता होळी या ठिकाणी मांडावर बसते आहे. यानंतर रात्री ही होळी उभी राहील आणि त्यानंतर पुढे कालांतराने बरेच लोक या ठिकाणी नवसासाठी येतात. धुलिवंदनाच्या दिवशी या ठिकाणी प्रचंड प्रमाणात गर्दी असते, कारण धुलिवंदनाच्या दिवशी प्रत्येक मांडावर नारळ दिले जातात. म्हणजे अगदी पाचाच्या मांडावापासून पौलस्तेश्वर मांड, त्यानंतर पुढे तिकडे जुगाई, त्यानंतर विठलाई मांड, रामाचा मांड, त्यानंतर चव्हाटा देवाचा मांड, केदारलिंगाचा मांड, असं एक धुंद वातावरण असतं. आणि यानंतर आम्ही आलो ते पुढे जाकादेवी मंदिराकडे. जाकादेवीची देखील होळी याच दिवशी संध्याकाळी नाचवली जाते आणि ही सगळी मंडळी जाकादेवीची होळी घेऊन या ठिकाणी खेळवत आहेत आणि एक वेगळाच उत्साह आई जाकादेवीच्या चरणी या ठिकाणी स सर्वजण अर्पण करतायत. ह्या दोन चार तासामध्ये इतकी एनर्जी असते, इतका उत्साह असतो की थकायला होत नाही. कितीही ढोल वाजवा, कितीही होळी नाचवा, कितीही चाला, ते सतत देवाच्या कृपेमुळे आणि एक विश्वासामुळे किंवा आध्यात्मिक शक्तीमुळे ह्या सगळ्या गोष्टी सहज शक्य होतात. आम्ही दरवर्षी म्हणजे प्रत्येक कोकणवासीय दरवर्षी या सणाची आतुरतेने वाट पाहत असतो, कारण या सणाची काही मजा औरच असते. आई जाकादेवीची होळी या ठिकाणी तुम्हाला दिसते. सर्व मंडळी या ठिकाणी होळीचं दर्शन घेत आहेत, होळी नाचवत आहेत. मंडळी, दरवर्षी हे नित्यनियमाने अगदी शांतपणे लांजा गावामध्ये सुरू असतं आणि मी एक लांजेगावचा रहिवासी आहे, एक गावातला घटक आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. दरवर्षी न चुकता मी देखील या शिमगोत्सवाला जाणीवपूर्वक हजेरी लावतो. आता धुलिवंदनात मजा करायची आहे. धुलिवंदन देखील जबरदस्त असतं आणि बऱ्याच जणांनी हे अनुभवलं असेल. तुम्ही देखील आमच्या या धुलिवंदनामध्ये सहभागी व्हा आणि शिमग्याचा आनंद लुटा. हे आमचं जाकादेवीचं मंदिर, जिथून पायऱ्या वरती गेल्यानंतर मंदिर आहे आणि सगळी मंडळी आता परतीच्या प्रवासाला लागलेत, कारण पुढची काही कामगिरी करायची आहे. आणि मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्णपणे कसा वाटला ते जरूर कमेंट करा आणि तुमच्या काही लांजाच्या शिमग्याच्या बाबतीत काही आठवणी असतील तर त्या जरूर शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.